मी हरभरे शिजून घेतलेत. आपण हरभऱ्याची भाजी बनवणार आहेत आज. छानपणे आपल्याला जिरे टाकायचे आणि लसूण, कोथिंबीर माझ्याकडे नाही, तुमच्याकडे जर असली कोथिंबीर तर टाकू शकत आहे तुम्ही. कांदा एकदम छानपणे उभा कापून घेतलाय मी. एकदम लालसर होतं तर आपल्याला छानपणे भाजून घ्यायचं कांदा. आणि टोमॅटो घेतले मी दोन दोन कांदे घेतलेत. एकदम सुकी आपल्याला छानपणे हरभऱ्याची भाजी बनवायची आहे. कमी मसाल्यामध्ये आपल्याला छानपणे बनवून घ्यायची आहे. एकदम त्याच्यामध्ये कांदा टाकलेला आहे मी. एकदम लालसर होतं तर छानपणे आपल्याला त्याला तळून घ्यायचं आहे. आणि तुम्ही कशी भाजी बनवित्या हरभऱ्याची ती पण मला नक्की सांगा कमेंटमध्ये. टमाटे टाकून घेणार आहे मी त्याच्यात आता.
मीठ टाकणार आहे आता. मी पहिल्यांदा हरभरे शिजवून घेतलेले आहेत. भाजी आपण वाटाणे हरभरे, सॉरी हरभरे आपण आहे ना शिजवून घेतलेले आहेत. बघू शकता तुम्ही, एकदम सुकी, आपल्याला सुकी पण बनवू शकत आहे आणि रशाची पण मस्त भाजी होती ही हरभऱ्याची. थोडे मी एक वाटीवर हरभरे घेणार आहे याच्यातले, खलबत्त्यात कुटून छानपणे कुटून घ्यायचे आहे ते. आणि आता त्याच्यामध्ये ना कुटून घेते मी हरभरे. कमी गॅस करायचा आहे आपल्याला. आणि आता त्याच्यात घरगुती मसाले टाकणार आहे मी. हळद टाकणार आहे, हा घरी बनवलेला मसाला आहे, मिरच्या आणि त्याच्यात गरम मसाला आहे फक्त.
एकदम साध्या पद्धतीने भाजी सांगते मी. आणि त्याच्यामध्ये आता मी चिकन मसाला टाकणार आहे थोडा, एक चमचा टाकला. एकदम आपल्याला छान त्याला परतून घ्यायचं आहे. आणि शिजून घेतलेले हरभरे टाकणार आहे त्याच्यात. तुम्ही ते भातात पण घालू शकत आहे, भात पण खूप छान होतो. वाटाणे टाकतो ना आपण, त्याच्यामध्ये भात जर टाकला, भातामध्ये जर हरभरे जर टाकले तर खूप छान होतो. कोथिंबीर जर असली तुमच्याकडे तर कोथिंबीर पण टाकू शकत आहे तुम्ही त्याच्यामध्ये. आता माझ्याकडे नाही शिल्लक. त्याच्यामध्ये कढीपत्ता राहिला माझ्याकडून टाकायचा, कढीपत्ता टाकते मी. त्याच्यामध्ये तुम्ही शेंगदाण्याचा कूट पण टाकू शकत आहे हरभऱ्यामध्ये. मी हरभरे कुटून टाकलेले आहे त्याच्यामध्ये, पण तुम्ही शेंगदाण्याचा कूट पण टाकू शकत आहे याच्यात.
थोडी भाजी आपल्याला घट्ट होण्यासाठी मी थोडी हरभरे त्याच्यामध्ये कुटून टाकले आहे, जादा नाही. त्याच्यात शेंगदाणे पण टाकू शकत आहे तुम्ही. आपल्याला थोडी रशाची भाजी करायची आहे. त्याच्यामध्ये आपण सिंपल भाजी बनवलेली आहे फक्त. त्याच्यामध्ये मीठ टाकलं आहे आणि घरगुती मसाला आणि सुहानाचा मसाला आहे चिकन, तो टाकलेला आहे त्याच्यात फक्त. एकदम साधी सिंपल हरभऱ्याची भाजी बनवलेली आहे मी. आता तिला आहे ना उकळी मग एक दोन उकळी आल्यानंतर आणि हरभऱ्याचा खूप छान भात पण होतो, भात पण करू शकत आहे तुम्ही. वाटाणे जे भिजून करतो ना आपण, तसे हरभऱ्याचा भात पण होतो खूप छान. आणि मी आता थोडे हरभरे ठेवलेले होते ना, त्याची एकदम मिठामध्ये करून घेणार आहे. भाजी उकळूस्तोवर छानपणे मिठातले घुगऱ्या करून घेणार आहे. तेल टाकून घेते मी, थोडं तेल टाकायचं आहे आपल्याला आणि त्याच्यामध्ये थोडे जिरे पण टाकायचे आणि मोहरी पण टाकायची.
जिरे मोहरी टाकू शकत आहे तुम्ही, पण माझ्याकडे आता मोहरी शिल्लक नाही, त्याच्यामुळं मी फक्त जिरे टाकले आहे त्याच्यात. आणि एकदम साधे सिंपल. मुलाला माझ्या आहे ना मिठातल्या घुगऱ्या आवडत्या, त्याच्यामुळं अगोदर शिजून घेतल्यात मी, त्याला निवडून घेतले, त्याच्यातले घाण एकदम, त्याच्यात पण खडे विडे राहत्या, त्याच्यामुळं अगोदर त्याला क्लीन करून घेतले आणि शिजून घेतले छानपणे. आणि आता तेल गरम केलं आहे, त्याच्यात जिरे टाकलेत. आपली भाजी तोपर्यंत तिकडं होते, तोपर्यंत इकडं मी मिठाच्या घुगऱ्या करून घेणार आहेत. आमच्याकडे घुगऱ्या म्हणत्या, तुमच्याकडे काय म्हणत्या मला नक्की सांगा कमेंटमध्ये. आपले जिरे छानपणे लालसर झालेले आहे. आता त्याच्यामध्ये मी घुगऱ्या टाकून घेणार आहे हरभऱ्याच्या. त्याच्यामध्ये तुम्ही कांदा, टोमॅटो, कोथिंबीर पण टाकू शकत आहे, पण मी नॉर्मल बनवणार आहे फक्त. फक्त हळद टाकणार आहे त्याच्यामध्ये, हळद आणि मीठ टाकणार आहे फक्त. थोडं मीठ टाकायचं आपल्याला त्याच्यात. मग पहिल्यांदा एकदम छानपणे आपल्याला आहे ना हरभरे शिजून घ्यायचे. शिजून घेतल्यानंतर बघू शकता तुम्ही एकदम छानपणे आपल्याला त्याला जादा नाही परतायचे, थोडे परतायचे. आणि हरभऱ्याची भाजी खूप छान होती. माझ्या मुलाला अशाच आवडत्या एकदम मिठातल्या, त्याला जादा पण नाही परतायचं, नाहीतर कडक होते एकदम ते. अशा हरभरे एकदम कडक होते खाण्यासाठी, नरमपणा नाही राहत त्याच्यामध्ये. त्याच्यामुळे कधी पण जादा शिजून घेतल्यानंतर आपल्याला फक्त नॉर्मली त्याच्यामध्ये मीठ आणि हळद टाकायचं आणि जिरे. मोहरी नाही माझ्याकडं, आणि कोथिंबीर पण टाकू शकत आहे तुम्ही, माझ्याकडे कोथिंबीर नाही आहे आता.
खूप छान खाण्यासाठी पण टेस्ट राहते. त्याच्यामध्ये लाल मिरची पण टाकू शकत आहे, पण मुलाला नाही आवडत माझ्या, त्याच्यामुळं मी त्याच्यामध्ये मिरची नाही टाकली. एकदम सिंपल बनवलेले आहे, बघू शकता तुम्ही. खाण्यासाठी रेडी आहे एकदम मिठातल्या हरभऱ्याच्या घुगऱ्या. आपल्या घुगऱ्या झालेल्या आहे, काढून घेणार आहे मी ताटामध्ये. बघू शकता तुम्ही. खाण्यासाठी रेडी आहेत मिठातल्या हरभऱ्याच्या घुगऱ्या. एकदम सिंपल तळायचे आहेत आपल्याला, जादा नाही तळायच्या. आणि आपली भाजी पाहू आपण आता. आपल्या भाजीला उकळी आलेली आहे छानपणे. भाजी बनवलेली आहे आणि सुकी हरभरे बनवलेले आहे मिठातले. याच्यामध्ये शेंगदाण्याचा कूट घालून पण तुम्ही बनवू शकत आहे. खूप छान होती भाजी हरभऱ्याची. एखाद्या टायमाला जर आपल्याकडं भाजी नसली, काही शिल्लक नसलं भाजीला, तर आपण हरभऱ्याची भाजी बनवू शकत आहे एखाद्या टायमाला. कायम कायम नाही बनवीत. छानपणे आपली भाजी झालेली आहे. एकदम आपल्याला भाजी घट्ट नाही करायची, थोडी एकदम अशी पाण्यावानी रस्सा पाहिजे, थोडा मध्यम असं रस्सा पाहिजे. एकदम साधी सिंपल रेसिपी बनवलेली आहे मी. रेसिपी आवडली तर एक लाईक करा, सबस्क्राईबर करा, छान छान कमेंट करा. बघू शकता तुम्ही, एकदम छानपणे असे हरभरे शिजलेले आहेत आपले.
कमी गॅस करणार आहे मी आणि झाकून ठेवणार आहे 5 मिनटं. खूप हरभरे छान झालेले आहेत. तुमच्याकडे जर कोथिंबीर असली, याच्यामध्ये कोथिंबीर टाकून पण छान होती भाजी. भाजी आपली झालेली आहे. एकदम सिंपल भाजी सांगितलेली आहे मी. बघू शकता, भाजी खाण्यासाठी रेडी आहे. तुम्ही पण भाजी खायला या.